आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
मंडणगड तालुक्यातील शिरगाव येथे 18 नोव्हेंबर रोजी पहाटे 5च्या सुमारास नाशिकवरून मंडणगडकडे येणाऱ्या वॅगनआर कारचा शिरगाव येथे भीषण अपघात झाला. या अपघातात शंकर करमरकर वय 46, मुक्काम राजापूर दहेन, तालुका दापोली, सध्या वास्तव्य दापोली, हर्षदा जोशी वय सुमारे 70, टिळक अळी, रत्नागिरी या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. तर प्रमोद मुकुंद लिमये वय वर्ष 65 आणि ओमकार प्रमोद लिमये वय वर्ष सुमारे 35, दोघेही राहणार मुक्काम केळशी, तालुका दापोली यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचाराकरिता मंडणगड उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आल्याची माहिती मंडणगड पोलिसांनी दिली आहे. पहाटे 5च्या सुमारास रस्त्यावरून गाडी बाजूच्या कोहळात पलटी होऊन हा अपघात झाला आणि त्यामध्ये गाडीतून प्रवास करणाऱ्या दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मंडणगड पोलिसांनी दिली आहे. अपघाताचा पुढील तपास मंडणगड पोलीस करतायत. या दुःखद घटनेमुळे मंडणगड तालुक्यावर शोककळा पसरली आहे.